जावा तुम्ही बघायला चला.
कोतारी कोतारी लग्नाला झाला.
लग्नाच्या तुम्ही बघायला चला.
चला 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 वाचा वेदाला.
लग्नाच्या तुम्ही बघायला चला.
बाईसा बाईसा लग्नाला झाला.
लग्नाच्या तुम्ही बघायला चला.
चला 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 वाचा वेदाला.
लग्नाच्या तुम्ही बघायला चला.
हे चला मामी चला तुम्ही वाचा वेदाला.
लग्नाच्या तुम्ही बघायला चला.
हे ला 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 ला.
लग्नाच्या बघायला चला.
पुढे घर मागे दार, सर्व पुढे घर मागे दार, पाच खानाची खोलीत आज वसून मामी खाऊ नका तुम्ही पुरणाची पोळी. सज्जन हो, हे भारुड म्हणजे काय दादा कोंडकेचं नाही, अमिताभ बच्चनचं नाही, हेमा मालिनीचं नाही आणि माझ्या बापाचं तर मुळीच नाही. नाहीतर माझ्यासारखे हिरो न वाटलं आयला माझी पोरगा साडी नेसत काय चिकन दिसत. आम्हाला हौस आली का हो एवढ्या लांब येऊन तुमच्या समाजा पुढं रात्रीची लुगडी घालून नाचायची. पण याच ठिकाणी नुसतं कीर्तन, नुसतं प्रवचन, कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी, कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी जर आम्ही नुसतं भजन म्हणत बसलो असतो या मंडपाशिवाय इथं कुत्र सुद्धा ऐकायला थांबलं नसतं. एवढा कुठा नखरा केला म्हणजे कुठतरी मुठभर एक गोळा झाला. नखरा नुसती हिरवू नका, उसडोंगा परी रसनो हिडोंगा
काळेवाची
रंग पाहून फुकट झोपीच्या वाया घालणार. भारुड म्हणजे काय? भारुड म्हणजे भारुडींचं दर्शन. तुम्हाला मी आतापर्यंत अनेक सोंगा दाखवली, अनेक पात्र करून दाखवली. ही केवळ तुम्हाला भुलीची इंजेक्शन दिली, उघड्यावर तुम्हाला चांगली भूल चढली. हे बघून आता मी ऑपरेशन लावलो आहे. आता कोणी हल्ला ना तर टाका चुकल, टाका झाला टाक्यात पो होईल, टाक्यात झाला की ऑपरेशन फेल, टाक्यात पो झाला की ऑपरेशन फेल, ऑपरेशन फेल तुम्ही सुद्धा. तर सक्सेस वापरापर्यंत कोणी फाउंडेशन लूज करायचं नाही. हे नातांत भारुडे, एकनाथ महाराजांचा भारुड लिहिण्याचा एवढा अट्टहास, एवढाच उद्देश, जेणेकरून आजकालचा समाज या लोकरंच्या माध्यमातून, या मनोरंजनाच्या माध्यमातून या परमार्थिक क्षेत्राकडे खेचला जाईल, त्याला परमार्थिक आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि तो माणूस म्हण कसा जागा होईल. पण ए माणसा, ए माणसा, माणसा जन्माला येऊन माणसा जन्माला जर माणसासारखा वागतच नाही तर कुत्र्यासारखं मारावं लागल. कुत्र्या माणसा जाण ठेव, माणसाचं भान ठेव आणि नक्कीच चांगला जगण्याचा, चांगलं वागण्याचा प्रयत्न कर. म्हणतात नाथ महाराज सांगतात, चला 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 चला.